तलावपल्लीला पोचले. तलावपल्लीच्या इकडचा परिसरातला नजारा आहे. इकडे मार्केट आहे पूर्ण आणि खूप साऱ्या फिरायला गोष्टी आहेत तिकडे. खाऊशी अशी भरपूर सारे शॉप आहे तिकडे.
दुकान आहेत. हा.
मामलेदार मिसळ इथे द स्ट्रीटर्स हे दादा आहेत, ते चालवतात. ड्रमस्टिक आहे आणि हे की.
चिकन स्ट्रिप्स आणि शाही कबाब.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज चाललोय ठाण्याला. सो आपले एक दादा आहेत, त्यांचं एक नवीन फूडचं एक आउटलेट स्टार्ट झालेलं आहे. तर ते ठाण्यामध्ये, ते म्हटलं या कधीतरी तिकडे व्हिजिट द्या. तर आज आम्ही तिकडेच चाललोय. आपले रवी दादा, ते तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दिसले असतील. तर आई आम्हाला सगळ्यांना इन्व्हाइट केलं घरातल्यांना, सगळेजण आम्ही चाललोय. फक्त अण्णा नाही, अण्णा जरा मित्रासोबत बाहेर चाललाय. तर मग आम्ही चाललोय, दुपारची वेळ आहे, आता घरातनं निघतोय आणि यांना पण सुट्टी आज. सो चला जाऊया ठाण्याला आणि तिकडे जाऊन बघूया कसं काय त्यांचं आउटलेट आहे, काय काय तिकडे मिळतं. आणि तर चला, ठाण्यातल्या मंडळींसाठी एक <laughs> काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे. तुम्ही तिकडे कधी जात असाल तर तुमच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. तर इकडे रविदादांची गाडी पण आले. चला दादा नमस्कार.
नमस्कार,
तू पुढे येतो सकाश
हॅपी न्यू इयर. गेल्या वर्षी भेटलेलो आपण.
गेल्या वर्षी भेटलेलं बरोबर. तुम्हाला पण हॅपी न्यू इयर. चला फायनली आमचा प्रवास सुरू होतोय. वाजलेत पावणे चार. आता तिकडे एक तास तरी लागेल आम्हाला पोचायला आणि गाडीने चाललोय. दादा आमच्या बाजूला तिकडे राहायला असतात पनवेलमध्ये. आणि चलो प्रवास ठाण्याचा.
चला हो. ठाण्याचा.
कळवा ब्रिजवरती पोहोचलोय आम्ही आणि बरोबर पाच वाजून गेले. थोडासा आम्ही वाशीत थांबलेलो आणि प्रज्ञू झोपला इकडे. तो अगदी खारघरला तिकडे झोपला आणि अजून झोपलेलाच आहे तो. आणि पण झोप काढलं पाठी.
थोडे झोप काढले आम्ही पण.
अं, दुपारजण तसं झोपायची सवय आहे आईला इकडे.
हा. हा.
तर आता बघूया, पोचतं ठाण्यात प्रवेश करतोय आणि आज भरपूर जण रस्त्याला ट्रॅफिक पण होती थोडी. आणि आपलं तलावपुरी जायचं ना?
तलावपल्लीला जाऊ पहिलं.
तलावपुरी जाय. आउटलेट कुठे आहे ते?
Vasant Vihar ला आहे, पण पहिलं तलावपल्लीला जाऊ, थांबू, नाही तर जाम बोर होतील.
हा हा ऐतिहासिक ठिकाण ठाण्यातली.
जरा ब्रेक घेऊ.
आता पोचतोय तलावपल्ली जवळ आणि आज गर्दी असणार. तलावपल्लीला पोचलोय. तलावपल्लीच्या इकडचा परिसरातला नजारा आहे. इकडे मार्केट आहे पूर्ण आणि खूप साऱ्या फिरायला गोष्टी आहेत तिकडे. आई इकडे मला वाटतं ठाण्याला पहिल्यांदा आले.
आई पहिल्यांदा आल्यात.
तर मागच्या वेळेस आम्ही पण भरपूर दिवसानंतर आलो ठाण्यामध्ये.
हो हो.
तर जरा इकडे मस्त फिरूया, आईला पण दाखवतो सगळं. दादा एक पंधरा वीस मिनिटानंतर किंवा अर्धा तासानंतर येतील, भेटतील आपल्याला. सनसेट होणार आहे काही वेळातच. तलावपल्लीचा तलाव आणि इकडे बोटिंग पण होते तेव्हा तिकडे गेले.
खूप सारे पक्षी आहेत इकडे. गजबजलेला परिसर असतो ना, सुट्टीच्या दिवशी तर खूप गर्दी असते इकडे. आम्ही मला वाटतं लास्ट आपण कधी आलेलो, दहीहंडी आलो ना इकडे, दहीहंडी लास्ट आलेलो, नंतर नाही.
हा हो, दहीहंडीला लास्ट. नंतर नाही.
तर आपल्याकडे सबस्क्रायबर खूप आहेत ठाण्यामध्ये आणि आपले मेहुल दादा ते पण इकडेच राहतात. आज त्यांना फोन केला, ते सोलापूरला गेले फॅमिली सगळं. भेटलं असतं त्यांना. नेक्स्ट टाइम भेटू कधीतरी.
हे ही बोटीवरती भेटत तेच पक्षी आहेत ना हे?
हा सिगल पक्षी तेच आहे तिकडे खूप आहेत. खूप मोठा तलाव आहे. आपल्याकडे कसा वडाळे तलाव आहे तसा आहे इकडे.
वडळे तलाव तसाच आहे.
हा त्या साईडला इकडे पाठीमागे बसलो पंधरा वीस मिनिटं जास्त वेळ पण खाल्ली आणि आता चाललोय जरा इकडे मार्केट फिरायला. मार्केट फिरूया जरा,
हा,
आईला घेऊन फिरू तिकडे मार्केट. भाजी मार्केट आहे, सगळं आहे.
मार्केट, ठाणा मार्केट.
ठाण्याचं हे फेमस आहे तलावपल्लीचं मार्केट. आलोय पेरूच्या ठिकाणी. पेरूचा इकडे छोटासा सायकल वगैरे दुकान लावलंय, छान आहे तिकडे.
हा एक छोटा मी घेतलाय, चालेल ना?
गोडे पेरू आहेत, गोडे गावठी.
चालेल.
अर्धा किलोचे पन्नास रुपये.
गावठी पेरू आहे शिर्डीचे.
गावठी पेरू शिर्डीचे ना. पाठीमागच्या इकडे मार्केट पण फिरलो, भाजी मार्केट. आणि इकडे आतमध्ये खूप स्वस्त भाजी मिळते, हार वगैरे पण मिळतात आणि चांगलं वाटलं फिरून. संध्याकाळचा वेळ आता सनसेट झालाय आणि आता इकडे गर्दी पण होणार. तर मंडळी पोचल्या मी Vasant Vihar नाकाच्या इकडे. हा परिसर आहे, तिकडे खूप सारे असे खाऊशी असे भरपूर सारे शॉप आहे तिकडे.
दुकान आहेत हा.
मामलेदार मिसळ इथे द स्ट्रीटर्स हे दादा आहेत, ते चालवतात. तर तिकडेच जाऊया. आम्ही खूप सारा फिरलो तिकडे तलावपल्लीला आणि येताना मग त्यांच्या गाडीने आलो आणि ही मुलं आता खुश झालेत.
तलाव पणला गेलो होतो.
त्यांच्या इकडे आई आहे. तर काळोखच झाला इकडे येस्तवर, कारण तिकडे भरपूर टाइम आम्हाला थांबायला लागला.
संध्याकाळ झाली ना.
थांबलो आम्ही तिकडे आणि मस्त फिरलो पण.
हा.
तर इकडे यांचं असा शॉप आहे, त्या समोरच्या असे डेकोरेशन केले. संध्याकाळच्या वेळी भरपूर जण इकडे येतात नाश्ता पाणी करायला. सो इकडचा परिसर आहे बाहेरचा आणि सेटिंग अरेंजमेंट आहे इकडे अशी. आतमध्ये जाऊया. त्यांच्या इकडे हे काउंटर आहे. मॅडम आहेत, नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडे काय काय फेमस आहे जरा सांगा.
आपल्याकडे चिकनमध्ये स्ट्रिप्स आहेत, पॉपकॉर्न आहे, चिकन ड्रमस्टिक आहे, शाही कबाब आहे, शोरमा पण आपला ॲक्च्युली ब्राऊन रोटीमध्ये येतो.
ओके, अच्छा अच्छा,
बर्गरमध्ये पण आपले मल्टीग्रेन बर्गर आहे.
संध्याकाळच्या वेळेस गर्दी असेल जास्त, कधी रश असते मग?
हो. जास्त रश पाच ते सहा नंतर असतो.
आणि हे मी ऐकले की रात्रभर पण चालू असतं, चार वाजेपर्यंत चालू असतं.
हो, चार वाजेपर्यंत चालू.
आणि मेनू त्यांच्याकडे भरपूर सारे आहेत. त्याने मेनू कार्ड पण मगाशी बोलले की आपला मेनू कार्ड वगैरे तुम्ही बघू शकतात. आणि नंतर बघूया काय ऑर्डर करायचं.
हो, हे मेनू कार्ड आहे, त्यात तुम्ही चेकही करू शकता.
ओके ठीक आहे, हा मेनू कार्ड वरती जाऊन बघतो आम्ही. आलोय वरती फर्स्ट फ्लोअर, जिथे सिटिंग अरेंजमेंट आहे. खाली पण तिकडे बाहेर सिटिंग अरेंजमेंट आहे. आणि इकडे बघा असे सीट आहेत, वरती बसूया ना, मस्त वाटेल इथे. कुठे आला प्रज्ञा तू? फिरायला आला कुठे? ठाण्यामध्ये. आणि आज तू काय खाणार आहेस? फ्रेंच फ्राईज काहीतरी खाऊया, पिझ्झा खाऊया. प्रांजूला काय आवडतं? हा, थंडगार एसी लावला इकडे त्याने. सगळ्यात पहिले इकडे मस्त फ्रेश झालोय आई आम्ही सगळेजण बसलोय निवांत जरा, आणि गारगार वाटतं इकडे पण येऊन.
एसीची हवा गारगार आहे.
एसीची हवा जरा गारगार.
हा.
एक किचन आहे इकडे यांचं. आणि आता बनतायत काय ते बघूया. हे काय बनतंय आता?
Sea food bucket.
Sea food bucket. हे सगळे आयटम आहेत ते फिशचे, फिश स्टिक आणि हे फिश पॉपकॉर्न और ये है वो
Fish patty है,
फिश पेटी, फिश पेटी. असे हे तीन वेगवेगळे डिश आहेत, ते फ्राय केले आणि ते सर्व करणार आता. मसाला, पेरी पेरी मसाला. हा यांचा मेनू कार्ड आहे. आणि इकडे बघा मेनू कार्ड मध्ये काय काय आहे. चला, हे फिश आहे.
ह्याच्यामध्ये फिश आहे. हां, हे फिश आणि हे चिकन.
ओके, पार्सल लय भारी एकदम आहे. सर्विंग असे होते. आणि चटणी इकडे मेयोनीज वगैरे मिळतात. या साईडला बघताय हा सी फूड बकेट आहे. इकडे तो हा चिकन बकेट, ड्रमस्टिक आहे. आणि हे एक
चिकन स्ट्रिप्स आणि शाही कबाब
चिकन स्ट्रीप आणि शाही कबाब आहे. हे चिकनचे आयटम, पॉपकॉर्न पण आहे चिकनचे.
आणि पॉपकॉर्न येतात त्याच्यात.
सेम इकडे पण फिशचे पॉपकॉर्न आहेत.
फिश स्ट्रिप, फिश पॉपकॉर्न आणि फिश स्ट्रिप्स.
ओके, थ्री सेवन्टीला चिकन बकेट आहे आणि हा फिश फोर ट्वेंटीला आहे.
हा.
आवडलं प्रांजूला. ड्रमस्टिक आहे, चिकन ड्रमस्टिक.
अच्छा, चिकनचे.
मसाल्यात कमाल आहे आणि पेरी पेरी मसालावरून ऍड करता आणखीन टेस्ट लागते. आणि सोबत हे मेयोनीज आहे नाही.
हे पण चिकनचंच आहे ना?
तर मंडळी, हे जे आम्ही अ, नवनवीन हॉटेल, रेस्टॉरंट, फूड वगैरे जे टेस्टिंग करत असतो, तुम्हाला व्हिडिओज घेऊन येत असतो, उद्देश हाच असतो की हे ठिकाण तुमच्यापर्यंत पोहोचावं. आणि जे आमच्या ओळखीचे दादा आहेत त्यांनी पण आम्हाला त्यासाठीच इन्व्हाइट केलं की जेणेकरून त्यांचं हे जे हॉटेल आहे, त्यांचा बिझनेस आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा. ठाण्यातले आपले सबस्क्रायबर मंडळी आहेत, त्यांना हा व्हिडिओच्या माध्यमात त्यांना एक ही माहिती पोहोचेल, त्याचाच हा फक्त एक उद्देश आहे. आणि सगळे आयटम मस्त आहेत. आम्ही चिकनचे पण खाल्ले आणि फिशचे पण खाल्ले. तर मेमरीसोबत तर लय भारी वाटतात एकदम खायला. आणि आईला आवडलेत मेन म्हणजे आम्हाला वाटतं आईला आवडत की नाही. हे नवीन आयटम आहेत ना काहीतरी, त्यासाठी छान वाटले दादा.
मस्त.
बडगल कुठला बडगल? चिकन सिग्नेचर बर्गर आहे, प्रांजूने वर्षाने टेस्ट केला.
छान आहे ते.
आणि इकडे हा आहे हाय स्ट्रीट चिकनच आहे पण
कसं आहे? छान आहे.
स्पायसी मँगो आईने ट्राय केलाय, आवडलं तिला.
चाट मसाल्यासारखंच आहे थोडा.
आणि इकडे पण एक आहे मोजिटो. हे मस्त वाटतं जरासं काहीतरी हेवी खाल्लं ना की पोट म्हणजे खाली होतं जरा. आम्ही वरती आलेलो माळ्यावरती आणि ऑलमोस्ट जेवण सारखंच झालं आमचं. तर आता आम्ही आतमध्ये मस्तपैकी सगळ्या गोष्टींचा आनंद घेतलाय आणि फुल सगळ्या गोष्टी टेस्ट केल्या.
हम्म.
खूप छान वाटलं, आईला मस्त वाटलं.
मुलाने जास्त एन्जॉयमेंट केली.
प्रांजू प्रांजूसाठी खास आम्ही आलो इकडे, आईसाठी आलो.
हा. हो.
आणि आपले जे दादा आहेत ते म्हटलं आपलं एक शॉप आहे तिकडे, आम्ही ते चालवतो, तर मग तिकडे जाऊया.
हा, बरोबर.
तर मग आम्ही संध्याकाळी निघालो आणि येऊन इकडे मस्तपैकी इकडच्या अं, होतं ना स्ट्रीट फूडचा आनंद घेतला. स्ट्रीट फूड म्हणजे थोडेसे अं, बोलतात ना आपण कधी असं नेहमी न खात आहोत त्यातले आपण पदार्थ आहेत, बर्गर वगैरे कधीतरी खातो आपण यातले पदार्थ.
नाही खाणार खाणार हा. थोडं जरी खाल्लं तरी एकदम हे होत.
आईने तर मला वाटतं या सगळ्या गोष्टी तिच्यासाठी नवीन होत्या, तर तिला पण सगळ्या आवडल्या. तशी आई खाते. हम्म.
छान लागले ना?
कारण आपण पण गावीच होतो ना, आपण पण कधी इकडे आल्यानंतर ह्या गोष्टी खायला लागलो.
खायला लागलो हा याच्या अगोदर कुठे.
आणि हा त्याच्यामुळे अं, त्या तिकडच्या ल- नवीन नवीन ठिकाणची सवय लागते आपल्याला.
बरोबर.
तसे आईला पण हे आवडलाच नाही.
का मग ते आपल्याला आवडतात.
हा.
हो, असं आहे.
तर यावेळेस मिस केला अण्णाला, नेक्स्ट टाइम येईल तो.
हो.
आज तो गेलेला मित्रांसोबत बाहेर आणि प्रांजूने तिला बर्गर हवा होता, बर्गर पण घेतला आणि आवडला बर्गर ना तुला.
हो.
आवडला.
हा, मुलांना असं काहीतरी वेगळंच आवडतं. Vasant Vihar नाका आहे इकडे. आमच्या कंपनीचे जे फ्लॅट्स होते तेव्हा खूप यायचो इकडे. बेथनी हॉस्पिटल पुढे आहे इकडे आणि अं, जवळच Vasant Vihar टॉवर वगैरे आहे. तर अं, छान वाटलं.
प्रज्ञेची बडबड सुरू झाली पण आता.
रत्नची बडबड सुरू झाली ना आता.
बोल बोल.
कधी जायचं घरी?
काय बोलतो?
घरी कधी जाऊया?
काय बोलतो तू आता?
Johnny Johnny.
Popcorn काय बोललास आता?
आ सोड ना, कोण मी खाल्ला.
पॉपकॉर्न, पॉपकॉर्न मसाला.
हा, चिकन पॉपकॉर्न खाल्ला.
प्रज्ञू, उद्या तुझी स्कूल आहे.
कुठे आहे?
उद्याला तुझे फ्रेंड वाट बघणार आहे तुझी.
नाही आहे.
स्टेटसवरून तुम्ही ऑर्डर पण करू शकता, झोमॅटोवरून वगैरे. द स्ट्रीटर्स त्यांच्याकडे खूप सारे मेनूज आहेत. खाली पण सिटिंग अरेंजमेंट आहे आणि वरती पण आहे. तुम्ही पण कधी आलात तर इकडे ठाणा साईडचे असाल तर जरूर या.
हो.
हा इकडे लोक हॉस्पिटलच्या समोरच आहे, Vasant Vihar नाकाच्या इकडे. हे भरपूर सारी खाऊची दुकानं, म्हणजे खास करून संध्याकाळच्या वेळेस नाश्ता पाणी, सकाळच्या वेळेस नाश्ता पाणी करायची दुकान आहेत आणि खूप सारे दुकान आहेत इकडे. तर तुम्ही आलात तर जरूर या ठिकाणी या. ते आपले दादा आहेत रवी दादा, त्यांचं इकडे हे ते रन करतात. चला निघूया, सबस्क्राईबर भेटले आपल्या इकडे.
आज इकडे आज इकडे आलो तू.
<laughs> नमस्कार, तुम्ही ठाण्यातलेच? छान. आज इकडे मी दादा आहेत ना आमचे, ते इथे चालू झाले सगळं, त्यांच्या ओळखीवर इथे आलो. मग आम्हाला इकडे सबस्क्रायबर भेटलेत, सबस्क्रायबर भेटले आणि मस्त सगळ्यांशी गप्पा पण होत आहेत. आणि या साईडला भरपूर सारे सबस्क्रायबर मंडळी आहेत. आणि आता जायची वेळ, एक गाडी आहे, त्या गाडीने आम्ही आलो. आता परत प्रवास एक तास आणि वाजले किती साडेनऊ. आम्ही खूप टाइम बसलो इकडे आणि दादा पण सोबत आहेत आमच्यासोबत. म्हटलं चला जाऊया. आता रिटर्न जर्नी. ठाण्याला संध्याकाळच्या वेळेस संडे सॅटर्डेला खूप गर्दी असते, वर्दळ असते पूर्ण रस्त्याला. हा एरिया खूपच डेव्हलप झाला आता. म्हणजे मी इकडे जॉब निमित्त यायचो बेथनी हॉस्पिटल साईडला वगैरे, Vasant Vihar आणि अगदी पुढे हिरानंदानी त्या साईडला पण. तर हा एरिया खूप डेव्हलप झाला आहे. तेव्हा पण डेव्हलप झालेला, आता तर खूपच पूर्ण भरलाय सगळा. छानपैकी मस्त तिकडे आमचा फेरफटका झाला तलावपल्लीला. पूर्ण फिरत फिरत आलो आम्ही. येताना नेरूळला पण थांबलो होतो.
हम्म.
तर नेरूळमध्ये आम्ही एका ठिकाणी गेलो होतो जिकडे मस्त वाटलं.
छान वाटलं.
आणखीन पुढे नंतर आईस्क्रीम पण खाल्लं. सो आमची आज अशी ट्रिप झाली पूर्ण Thane आणि त्या दादांच्या तिकडे जे फूडचं तिकडे आउटलेट आहे, जिथे ते वेगवेगळ्या प्रकारचे डिशेस असतात, स्नॅक्स आयटम ते ते बनवतात. आणि आणि सगळ्यांना नवीन नवीन काय काय खाऊन पण छान वाटलं आहे इकडे सगळ्यांना मजा आली.
मस्त वाटलं, मजा आली. हो.
तर आता हा व्हिडिओ संपायची वेळ, घरी जाऊया आणि आता रेस्ट करूया.
हम्म. ओके.
उद्याला कामाची सुरुवात सगळी आणि यांचे स्कूल पण सुरू होणार. आज सुट्टी, मस्त फिरले ते आणि आईला पण छान वाटलं.
हा.
आणि सगळेजण प्रत्येकजण रविवार म्हटलं की काहीतरी नवीन नवीन कुठे कुठे जातातच. तर आम्ही पण तसंच एक वेळ काढला, नाही तर इतर दिवशी पण बिझी असतो आम्ही. तर तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. आम्ही जिथे गेलो तिथे तुम्ही जरूर जा आणि त्याच्या इथे दुकानाला नक्की भेट द्या, तिथे त्यांना पण बरं वाटेल.
बरोबर.
आपलं नाव सांगा, ओळखतील ते. Thank you so much. भेटू पुढच्या वेळी. तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much.